BJPचं एक सेल आहे जी सांस्कृतिक घडामोडींवर काम करते, की रादर त्यांच्याशी रिलेटेड लोकांना संघटित करण्याच्या दृष्टीने काम करते. तर मला कुठेतरी ते इंटरेस्टिंग वाटलं तीन भागांमध्ये, कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांचं एकूणच कार्य बघता ते एखाद्या फिल्ममध्ये मांडणं किंवा एखाद्या सीझनमध्ये कम्प्लिटली मांडणं हे खूप म्हणजे अशक्य आहे जवळपास. फौजीसाठी कुठेतरी मला वाटतं पर्सनॅलिटी त्या मानाने त्याला सूट होण्यासारखी आहे आणि त्या गोष्टींमध्ये मला स्वतःला इंटरेस्ट खूप आहे. सो ते सिक्वेन्सेस आम्ही शूट करत गेलो. तर
नमस्कार मित्रांनो, मी मज्जाची अंकिता, इट्स मज्जावर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आणि आज आपल्यासोबत आहे अभिनेता saurabh gokhale. Saurabh, कसा आहेस तू?
एकदम मजा.
बरं सौरभ, तू नुकताच राजकारणात प्रवेश केलायस, तर त्यामागचं विशेष कारण काय?
राजकारणात प्रवेश केला असं मी नाही म्हणणार. मला प्रियाताईंनी विचारलं होतं की तुला सांस्कृतिक संघटनेबरोबर काम करायला आवडेल का, जी BJPचं एक सेल आहे जी सांस्कृतिक घडामोडींवर काम करते, की रादर त्यांच्याशी रिलेटेड लोकांना संघटित करण्याच्या दृष्टीने काम करते. तर मला कुठेतरी ते इंटरेस्टिंग वाटलं म्हणून मी त्या कॉजसाठी म्हणून जॉईन झालो. सो असं नाही म्हणणार की मी राजकारणात प्रवेश केला.
पण सौरभ, तू राजकारणात आलाच आहेस, तर मग मराठी कलाकारांसाठी किंवा मराठी सिनेसृष्टीसाठी तू यातून काय करशील, म्हणजे त्यांच्यासाठी काय काम करशील?
करण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. एकतर खूप गोष्टी स्ट्रीमलाईन करण्यासारख्या आहेत. काही गोष्टी याही डोक्यात आहेत की बरेच वेळेला चित्रपटांच्या रिलीज डेट्स खूप क्लॅश होतात, मग लोकांना चित्रपटगृह मिळत नाहीत किंवा हवे तसे शोज मिळत नाहीत, हवे तसे शोज त्यांना मनाप्रमाणे लावता येत नाहीत. सो कुठेतरी त्या त्या सगळ्या गोष्टींवर काम करायला मला खरंच मनापासून आवडेल. त्याचबरोबर नवीन कलाकारांना कशा पद्धतीने संधी उपलब्ध होऊ शकेल, कारण बऱ्याच आपण जर बघितलं तर पुणे, मुंबई, नाशिक ही शहरं वगळता बाहेरच्या लोकांना तशी संधी त्या मानाने कदाचित त्यांना फिजिकली पॉसिबल पण नसतं मुंबईपर्यंत येणं. सो त्यांना कुठेतरी एखादा ॲव्हेन्यू जर ओपन करून देता आला या माध्यमातून तर त्यासाठी नक्की प्रयत्न करायची इच्छा आहे मला.
सौरभ, तुझी स्वातंत्र्यवीर सावरकर ही हिंदी वेब सिरीज येते, तर त्याबद्दल तू प्रेक्षकांना काय सांगशील?
इंटरेस्टिंग वेबसिरीज आहे. मेन म्हणजे हिंदीमध्ये आहे, त्यामुळे जास्तीत जास्त माझी इच्छा हीच होती की कधी याच्यावर वेबसिरीज किंवा फिल्म झाली तर ती हिंदी भाषेत याच्यासाठी असावी, कारण ती त्यामुळे जास्तीत जास्त ऑडियन्सपर्यंत पोहोचू शकते. कारण हिंदी भाषा ही मला वाटतं भारतच नाही बाहेरही बऱ्याच लोकांना इझिली ग्रास्प होऊ शकते, कळू शकते. तो विषय तितक्या ताकदीने अनेक लोकांपर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे मराठीमध्ये जर आपण विषय मांडला तर त्याचं ऑडियन्स त्या ह्याने रिस्ट्रिक्ट होतो. सो ती इच्छा होती आणि लकीली मला योगेश दादांनी विचारलं, योगेश सोमण हा त्याचं लिखाणही करतोय, दिग्दर्शनही करतोय आणि तीन भागांमध्ये, कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांचं एकूणच कार्य बघता ते एखाद्या फिल्ममध्ये मांडणं किंवा एखाद्या सीझनमध्ये कम्प्लिटली मांडणं हे खूप म्हणजे अशक्य आहे जवळपास, कारण त्यांनी इतक्या गोष्टी केल्यात आणि असं नाही की मोठ्या झाल्यानंतर त्यांनी हे केलंय, पण अगदी लहानपणापासून त्यांचं कार्य आणि त्यांचा एकूणच सगळं जर बघितलं तर वादळी कारकीर्द होती, त्यामुळे ते मांडण्यासाठी कुठेतरी मला वाटतं तेवढ्या स्पॅनची गरज होती आणि त्या ह्यांनी योगेश दादा ते 3 सीझन्समध्ये मांडतोय, त्यामुळे मला ती फॅन्टॅस्टिक ऑपॉर्च्युनिटी वाटते आणि त्या भूमिकेला न्याय देण्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करेन.
सौरभ, आजच मी तुझा फौजी या चित्रपटाचा एक रील पाहिला, त्याचं शूटिंग चालू आहे. तर फौजी आणि स्वातंत्र्यवीर सावरकर या दोन्ही खूप वेगळ्या भूमिका आहेत, तर यासाठी तू कशी मेहनत घेतलीस?
फौजीसाठी मी रादर त्याच्या त्या फिल्मची आता आम्ही काम ऑलमोस्ट 2019पासून चालू होतं, कारण 2019मध्ये आम्ही त्याच्या फिल्मिंगला शूटिंगला सुरुवात केली, पण नंतर कोविड आणि या गोष्टींमुळे ती फिल्म अडकली होती. लकीली मग 2 वर्ष ते सगळं सेटल झाल्यानंतर परत ते प्रोड्युसर म्हणाले की आपण आता ही फिल्म कंप्लीट करू. त्यामुळे फौजीसाठी कुठेतरी मला वाटतं पर्सनॅलिटी त्या मानाने त्याला सूट होण्यासारखी आहे आणि त्या गोष्टींमध्ये मला स्वतःला इंटरेस्ट खूप आहे. सो ते सिक्वेन्सेस आम्ही शूट करत गेलो. त्याला खूप चांगली कथा अशी आहे की एक सातारा, तुम्हाला माहीत असेल की सातारा भागातलं एक गाव आहे, आता तिथले अनेक गावं अशी आहेत की तिथल्या घरटी एक माणूस हा सैन्यात आहे. सो कुठेतरी ते लोकांपर्यंत पोहोचण्याची गरज आहे, म्हणून घनश्याम येडे हे त्याचे जे लेखक दिग्दर्शक प्रोड्युसर जे आहेत, शेतकरी माणूस आहे पण त्यांना फिल्म्सचं वेड आहे आणि त्यांच्या डोक्यात असं होतं की ही गोष्ट मला वाटतं भारतभर पोचली पाहिजे, ॲटलिस्ट महाराष्ट्रभर पोचली पाहिजे. त्या दृष्टीने त्यांनी या फौजी या चित्रपटाच्या निर्मितीला सुरुवात केली आणि ते मला अप्रोच झाले. त्यामुळे मला कुठेतरी ते खूप इंटरेस्टिंग वाटलं. त्याच्यासाठी लकीली मी फिजिकल फिटनेसच्या बाबतीत खूप जागरूक असल्यामुळे कुठेतरी त्याची त्या कॅरेक्टरला साथ मिळाली आणि आता सावरकरांची भूमिका करतोय, सो त्याच्यासाठी काही थोडंसं फिजिकल ट्रान्सफॉर्मेशन तर डेफिनेटली करायला लागेल, पण बाकी त्यांच्या विचारांच्याबद्दल, त्यांच्या लिखाणाबद्दल, एकूणच ते कसे होते, त्यांची विचारपद्धती काय होती, त्यांनी काय पद्धतीचं कार्य केलं आहे आणि लिहून ठेवलं आहे, या सगळ्याचा आता अभ्यास मी सुरू केला आहे आणि होपफुली तो मला पडद्यावर मांडता येईल.
सौरभ, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना इतकंच सांगेन की मराठी कलाकारांवर, तुम्ही हिंदी कलाकारांवर जेवढं प्रेम करा तेवढंच करा, कारण आता मला वाटतं हिंदी मराठी असा डिफरन्स राहिलेला नाही. बरेचसे मराठीतले कलाकार आता लकीली हिंदीतही तुम्हाला काम करताना दिसतात आणि तितकेच त्यांच्यावर प्रेम, अक्षरशः प्रेक्षकांना त्यांचं प्रेम मिळत असतं. त्यामुळे मला वाटतं जितकं तुम्ही त्या प्रत्येक कलाकाराला प्रोत्साहन द्याल तेवढं तो जास्तीत जास्त काम करून आणि आत्ता महाराष्ट्र स्तरावरच नाही तर अख्ख्या देशाच्या स्तरावर सुद्धा ते काम तुमच्यापर्यंत येऊ शकेल. तर तुमचं प्रेम असंच राहू द्या. आमचे फिल्म्स, आमची नाटकं, आमच्या सिरियल्स, आमचे वेब शोज असेच बघत राहा आणि तुम्हाला जे आवडेल जे नाही आवडणार ते डेफिनेटली आमच्यापर्यंत पोहोचवा.
Thank you Saurabh, तुझ्या अपकमिंग प्रोजेक्टसाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.